नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजचा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट पण करा. तुमचा फीडबॅक आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. जो विषय मी तुमच्यासाठी आज मांडणार आहे हा विषय आहे, मला सदैव चांगली परिस्थिती आयुष्यात का मिळत नाही? माझ्या सत्रांमध्ये, विविध प्रकारच्या सत्रांमध्ये लोक मला प्रश्न विचारतात, त्यातला हा एक वारंवार विचारला जाणारा प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर असं आहे की this world is very dynamic. हे जग जे आहे ना, खूप बदलतं जग आहे आणि जर का बदलतं जग असेल तरच ते आपल्यासारख्या लोकांना ना इंटरेस्टिंग वाटतं. आता हे मी वाक्य समजावून सांगण्यासाठी तुम्हाला फक्त एक इमॅजिन करायला सांगतोय की विचार करा, जर का सगळं सेम टू सेम असलं असतं. रोज सकाळ उठल्यानंतर सूर्य जसा पूर्वेला उगवतो तसंच आपणही अंथरुणातून उठतो. तोच टूथब्रश गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आपण वापरतोय का, पण तो वापरत आहोत असं समजा. तीच टूथपेस्ट ब्रँड लॉयल्टी असल्यामुळे आपण कायम वापरत आहोत. तशाच पद्धतीने ब्रश करतो आहोत, तशाच पद्धतीने गुळण्या करत आहोत, तसाच तो पंचवीस वर्षापासूनचा नॅपकिन आपण वापरतो आहोत. असं घडतंय का चेक करा. चहा तोच कालचा चहा आपण आज घेतो आहोत. तोच उपमा, उपम्याशिवाय कुठली व्हरायटी ब्रेकफास्टमध्ये नाही, तोच उपमा आपण रोज खातो आहोत. तेच भाजी वरण भात पोळीचं जेवण आपण रोज जेवतो आहोत. काही बदल नाही. ऋतुमानात काही बदल नाही, आपल्या कपड्यांमध्ये काही बदल नाही, आपल्या विचारांमध्ये काही बदल नाही, आपल्या भोवतालच्या परिस्थितीमध्ये काही बदल नाही, सगळं same to same. Just imagine, लहान मुलं साधारणतः आजच्या युगामध्ये तीन ते चार मिनिटांमध्ये बोर होतात आणि आपल्याला म्हणतात मम्मा बोर होत आहे, बाबा बोर होत आहे. म्हणजे डायनॅमिझम हा मनुष्य स्वभावाचा पण हिस्सा आहे, तसाच या ब्रह्मांडाचा पण एसेन्शियल स्वभाव आहे की हे आयुष्य, हे जीवन अत्यंत गतिमान आहे.
आणि या गतिमानतेला आपल्या आयुष्यामध्ये प्रचंड महत्व असल्यामुळे तीच परिस्थिती तशीच्या तशी सेम टू सेम राहणार आहे का याचा विचार करा. आज सुख आहे, उद्या दुःख येईल. आज आनंद आहे, उद्या शोक येईल. आज तुम्ही उपाशी नसाल, उद्या उपाशी राहावं लागेल. आज तुम्हाला मेहनत करावी लागेल, लागत नसेल अंगतोड मेहनत, उद्या ती करावी लागेल कदाचित. आज तुम्हाला शांत झोप लागत असेल, म्हातारपणी कदाचित झोपही लागणार नाही. आज उन्हाळा आहे, उद्या पावसाळा आहे, परवा हिवाळा आहे. अहो, या विश्वाचा प्रत्येक घटक दर क्षणाला बदलतोय आणि हा बदलतो आहे म्हणून आपलं आयुष्य रुचकर आहे, मस्त आहे, एन्जॉयबल आहे. स्टॅटिक लाईफ बोर झालं असतं. विचार करा, शेतकऱ्यांनी त्याच्या शेतामध्ये नांगरणी केली. नांगरणी केल्यानंतर बीजारोपण झालं आणि बीजारोपण झाल्यानंतर तो शेतकरी रोपटं वर येण्यासाठी अंकुर फुटण्याची वाट पाहत असतो. पाहतो की नाही सांगा? जर का बीज जमिनीत गेलं तसंच राहिलं तर काय होईल? ओ my God, विचार पण नाही करू शकत आहे. अंकुर फुटला आणि त्यानंतर वाढलाच नाही, काय होईल? विचार करा. अंकुर फुटला, रोपटं थोडंसं मोठं झालं, पण त्याला उद्या कपाशीच लागली नाही. ओ my God, काय होईल? विचार करा. कपाशीचं बोंड लागलं पण त्यात कापूसच नसला, काय होईल? विचार करा. म्हणजे जसं मी तुम्हाला एक एक उदाहरण देतोय तसं तसं तुमच्या लक्षात येईल की एक बीज सुद्धा अखेर चेंज होतं अंकुरामध्ये, अंकुराचं रोपट्यामध्ये, रोपट्याचं फळामध्ये रूपांतर होत असतं. लहान मुलं असतात ना, लहान मुलं, त्या लहान मुलांकडनं आपण डायनामिझम शिकायला पाहिजे, वेग शिकायला पाहिजे. परिस्थिती ताबडतोब का बदलत नाही याची त्यांच्या मनामध्ये किती घाई असते हे समजून घ्या. तुम्ही जर का चार वर्षाच्या पाच वर्षाच्या मुलाला एखादं बी दिलं आणि सांगितलं की पेरून ये बाळा अंगणामध्ये, खड्डा कर, त्यात पेर. तो खड्डा करतो, त्यात ते बी पेरतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन पाहतो अंकुर आलेला नसतो. पुन्हा खड्डा खणतो, पाहतो बीज आहे का, पुन्हा बीज टाकतो, पुन्हा त्याच्यावर माती टाकतो, पुन्हा पाणी टाकतो, दुसऱ्या दिवशी पुन्हा जातो. असं जर का त्यांनी केलं रोज तर ते रोपटं येईल का? नाही ना, ते रोपटं कधी येणारच नाही. सो दोन्हीही गोष्टी महत्वाच्या आहेत. आपल्याला बॅलन्स ठेवायचा आहे. जसं हे जग प्रचंड वेगवान आहे तसंच आपल्याला काही बाबतीत संयमही ठेवावा लागेल की हा बदल, हा परिवर्तन आपल्याला आपल्या मनाच्या आणि कृतीच्या पातळीवर पचवता येतोय का.
म्हणजे बीज त्याच स्वरूपात राहणार नाही याची जर का खात्री असेल आणि अंकुर जर का जमिनीच्या बाहेर येणार याची पण खात्री असेल तर आपण त्या गोष्टीसाठी वेळ द्यायला तयार हो की नाही सांगा. जर का लहान लहान मूल घरात जन्माला आल्यानंतर ते मोठंच झालं नाही, फॉर एव्हर तान्हं राहिलं, चालेल का तुम्हाला? विचार करा. जर का मुलं पंचवीस वर्षाची झाली, मुलगी पंचवीस वर्षाची झाली, त्या वयात ते अडकले तर त्याला आपण आज मेंटल याच अडकून पडण्याच्या गोष्टीला एका रोगाचं नाव दिलंय, त्याला म्हणतो आपण स्किझोफ्रेनिक. एका विशिष्ट वयामध्ये विचार थांबून जातात, त्या मुलांना पुढे विचारच करता येत नाही. या स्किझोफ्रेनियामुळे माणूस त्रस्त आहे. So pay attention. जर का बदल झाला नाही तर आपल्या समोर आवाहन येणार आहेत. परिस्थिती बदलायलाच हवी आणि जो सध्याच्या परिस्थितीला स्वीकारतो आणि या बदलत्या सरकत्या परिस्थितीचा सामना करत करत एकरूप होत होत पुढे जातो तोच खरा मनुष्य. ही पण बाब ध्यानात ठेवा. तुम्ही विचार करा, जर का पाणी एखाद्या तळ्यामधलं थांबलं तर त्या पाण्याला सुद्धा सडावंच लागतं, दुसरा इलाज नसतो. पण नदीतलं पाणी कधी सडताना पाहिलंय का तुम्ही? Flowing water never spoils itself. वाहतं पाणी नेहमीच शुद्ध राहतं आणि तळ्यातलं पाणी मात्र आपल्याला शुद्ध करून प्यायला पाठवतं. So pay attention. प्रवाह म्हणजे वेग, हवा म्हणजे वेग, मान माणसाच्या भावना म्हणजे वेग आणि आवेग दोन्हीही. माणसाचा स्वभाव म्हणजेच प्रवाहित असणारा काळानुरूप बदलणारा स्वभाव. माणसाच्या वृत्ती म्हणजे बदलत्या परिस्थितीनुसार, बदलत्या काळानुसार, बदलत्या वयानुसार बदलणाऱ्या गोष्टी. प्रत्येक गोष्ट बदलतीये, प्रत्येक क्षण नवीन आहे आपल्याला. पण माणसाचा मुळातच आजकाल ॲटिट्यूड असं झालंय की सेटल होणे को मागता, आपल्याला सेटल व्हायचंय. आणि सेटल व्हायचंय म्हणजे काय, तर मला प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथे व्यवस्थित जशीच्या तशी फॉर एव्हर पाहिजे. हे पॉसिबल तरी आहे का सांगा तुम्ही मला? अहो, घरातल्या वस्तू सुद्धा पाहून पाहून माणूस कंटाळतो. घरात सुद्धा तो सामान इकडचं तिकडे हलवत राहतो. कपडे आपण वारंवार बदलत राहतो. आपण कपडेच कशाला, आपल्या घरातले आणणारे पदार्थ सुद्धा वारंवार बदलत राहतो. कुठली अशी गोष्ट जी तुम्ही सातत्याने करता आहात, एक्सेप्ट फॉर बेशुद्ध पडणं, एक्सेप्ट फॉर मूर्छिता मूर्छित अवस्थेत राहणं, एक्सेप्ट फॉर अनकॉन्शियसली जगणं, एक्सेप्ट फॉर जे होईल ते पाहत राहायचं, एक्सेप्ट फॉर अनकंट्रोल्ड आयुष्य जगायचं, या गोष्टी आपण सातत्याने करतोय. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपलं आयुष्य हे गुंतागुंतीचं आहे आणि सोपं पण आहे. गुंतागुंतीचं आयुष्य आपण करून ठेवलं, नाव मात्र आयुष्याला ठेवतो.
सो आयुष्य जर का सोपं ठेवायचं असेल तर लक्षात घ्या, प्रत्येक क्षणाला या बदलत्या जगामध्ये बदलण्याची मनाच्या लेवलला, बुद्धीच्या लेवलला, शरीराच्या लेवलला, विचारांच्या लेवलला तयारी ठेवा. जर का ही तयारी झाली आणि तेवढे डायनॅमिक जर का तुम्ही झालात तर तुमच्या मनात हा प्रश्न कधीच येणार नाही. कारण भगवान श्रीकृष्ण श्रीमद भगवद्गीतेमध्ये दोन संदेश तर प्रामुख्याने देतातच आहेत. एक म्हणजे परिवर्तन ही संसार का नियम है आणि दुसरा संदेश म्हणजे ये भी बीत जाएगा. म्हणजे आज आनंद आहे, हा आनंदही निघून जाईल, उद्या दुःख येऊ शकतं. दुःख आलं तर तेही कायमस्वरूपी नाही, ते पण निघून जाईल, पुन्हा आनंद येईल, पुन्हा कधीतरी प्रचंड उत्साह येईल, कधी कधी निरुत्साह येईल, कधी कधी तुम्हाला खूप छान वाटेल, कधी कधी खूप बोर होईल. सगळ्या गोष्टी क्षणिक आहेत. आपल्या मनाची अवस्था त्या क्षणार्धातल्या त्या आपल्या मनोवस्थेला बळी न पडता आपण स्वतः चॉईस करू शकतो. हा आत्मविश्वास जर का आला तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो की आपल्या जीवनामध्ये कुठलीच गोष्ट तशीच्या तशी कधीच राहणार नाहीये आणि ती जर का राहिली तर तुम्हाला जगण्यामध्ये सुद्धा रुची राहणार नाहीये, हे पण तेवढं सत्य. तर या सत्याचा स्वीकार करा आणि परिस्थिती स्वतः तुम्ही, तुमचा स्वभाव, तुमचे विचार, तुमचं प्रत्येक अणुरेणू शरीराचा कायम बदलतो आहे. म्हणूनच आयुष्यामध्ये रस आहे, मजा आहे, एन्जॉयमेंट आहे आणि खऱ्या अर्थाने आपलं आयुष्य डायनॅमिक आहे. डायनॅमिक आयुष्याला स्टॅटिक करण्याचा विचारही मनात आणू नका. Be the most dynamic person जो परिवर्तन पण स्वीकारतोय आणि ये भी बीत जाएगा हेही स्वीकार करतोय. आज एवढंच.